नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आम्ही बघा काय काय घेतलेलं आहे ऑनलाईन शॉपिंग. 1 2 3 4 खोलूया आपण काय काय आहे याच्यामध्ये बघूयात. तसं काय ऑलरेडी खोललेलेच आहेत, घेतानाच म्हणजे खोलून देतात ना. आज छोट्यापासून सुरुवात करूया. त्याच्यामध्ये काय आहे? निकॉल खुलजा शिमशिम सीड्स आहेत, चिया सीड्स आहेत. हे आपण पाण्यातून घेऊ शकतो. पोटाला जरा चांगलं असतं आणि तब्येत पण कमी होते, त्यासाठी हे घेतलेलं आहे. आपण थोडं थोडं सुरुवात करायची, म्हणजे एकदम अर्धा चमचा टाकायचं पाण्यामध्ये. ते जरा खोललं ना असं फुलून मोठं होतं आपलं, त्याच्यासारखं सब्जा बियासारखंच त्यातलाच प्रकार आहे हे चिया सीड्स हे घेतलेलं आहे. छानपैकी तब्येत कमी होईल म्हणून घेतलेलं आहे. हे झालं. पण ह्या बॉक्समध्ये काय आहे बघूया. तुमचा नंबर नंतर. आहा, आता उन्हाळ्याला आहे ना, मस्तपैकी उन्हाळ्यासाठी. <laughs> काय काय आहे ओळखू शकता? हे बर्फ करायचं आहे, गोल बर्फ होतो ना ह्याचा. आपण मस्तपैकी वेगवेगळे फ्लेवरचे टाकून आपलं ते पण करू शकतो, कॅन्डी टाईप पण करू शकतो. गोल बर्फ होणार. हे एक मागवलेलं आहे मस्तपैकी, बघू शकता. छान एकदम. बघू हे करून पण मी दाखवते. आता घेतलेलं आहे म्हटल्यानंतर करून दाखवते ना. हे असं होतं. हे छान आपण वेगळे करू शकतोय, म्हणजे फ्लेवर टाकून आपले वेगवेगळे काही पण गोळे करू शकतोय. त्यातल्या बाहेरचा गोळा खायची प्रश्नच नाही, घरात करायचं आपलं मस्तपैकी. त्यासाठी हे घेतलेलं आहे. बघूया आता कसं होतंय. हे 2, आता हा तिसरा बॉक्स. इसमें क्या है? खोलला नाही? हा खोलला खोलला. काय येत? आहा, काय आहे हे? <laughs> काय आहे? Candy, ice candy. आपण आईस कॅन्डी किंवा आम्ही लहानपणी गारेगार म्हणायचो बघा, विकायला येतात बघा, <laughs> ते स्टाईल आहे म्हणजे छानपैकी असं हे ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही फ्लेवरचं भरून आईस कॅन्डी बनवू शकतो. हे बघू शकता, एकदमच साचा आहे हे, सहा होऊ शकतात. हे बर्फाचं कॅन्डी बनवू शकतो, त्यासाठी हे मागवलेलं आहे मस्तपैकी. कसं आहे, छान आहे ना? असं आहे हे आपलं. हे नंतर हे असं कॅन्डी करायला ठेवलं का ना, मग हे वरून ठेवायचं असं, हे आपोआप येणार असं कॅन्डी बनणार, असं खायचं मस्तपैकी. कॅन्डी बनवू शकतोय, आईस्क्रीम पण बनवू शकतोय मस्तपैकी. त्यासाठी हे मागवलेलं आहे. छान आहे का? दोन, हा बर्फसाठी, हे कॅन्डीसाठी. उन्हाळ्याची शॉपिंग आहे बरं का. <laughs> दोन आता सगळ्यात हे ह्याच्यामध्ये काय आहे बघू. खोलते मस्तपैकी. कात्री पडली. आहा. चला जागा द्या. हा एक ड्रेस मागवलेला आहे, मस्त आहे. असं फुल म्हणजे काय म्हणतात त्याला, वन पीस असल्यासारखंच आहे. कसं दाखवणार, खूप मोठा आहे, बघू शकता. असं अनारकलीच आहे. असं फिरव सगळीकडे, बघ कसं दिसतंय. खूप मोठा आहे का असं. आणि हे बघू शकता, हे असे आहेत हे. गळा असा. असा आहे हा अनारकली ड्रेस आणि त्याच्याबरोबर ही ओढणी. ओढणी छान आहे, आवडली ओढणी. जे शॉप तिथे बघतानाच ना, कुठं दुकानातून फिरायचं आपलं मस्त भेटतं, ऑनलाईनला घ्यायचं. हे बघू शकताय, हे असं ओढणी आणि हा टॉप किंवा अनारकली, म्हणजे अनारकलीच आहे किंवा नाही. <laughs> हे असं मागवलेलं आहे. छान आहे का? हा एक ड्रेस. हे कॅन्डीसाठी, हे आईससाठी आणि ते सीड एक मागवलेलं आहे. असे शॉपिंग केलेले आहे मस्तपैकी. मी लिंक पण देते, तुम्ही पण घेऊ शकताय. खूप हे तर खूप छान आहे आता, म्हणजे आपल्याला गरजच आहे एवढे 2 महिने घरात मुलांना बनवून द्यायचं छानपैकी. हे मला हे खूप आवडलं. हे काय आपण कपडे घेऊ शकतो, पण ह्याची मी लिंक देते सगळ्यांची. हे बघा, हे सीड पण, हे पण छान असतं तब्येतीसाठी, तब्येत कमी होते म्हणजे. मी घेणार आहे, बघूया किती होते ते उन्हाळ्यात. <laughs> एवढी शॉपिंग केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला? लिंक पण देते, तुम्हीही घ्या, छान आहे मस्तपैकी. चला सांगा कमेंट करून कशी वाटली शॉपिंग. धन्यवाद.